सांगलीतील दोन ध्येयवेड्या सायकल वीरांनी तीन हजार दोनशे किलोमीटर सायकलने प्रवास करत नर्मदा नदी परिक्रमा पूर्ण केली आहे. जवळपास सलग अडतीस दिवस सायकल चालवीत त्यांनी हा बत्तीसशे किलोमीटरची नदीची परिक्रमा नुकतीच पूर्ण केली आहे. किशोर महादेव माने वय वर्ष पासष्ट, राहणार हरिपूर आणि उत्तम दिनेशचंद पडियार वय वर्ष सत्तेचाळीस, राहणार सांगली यांनी हा नर्मदा नदी परिक्रमा पूर्ण केल्याचा केली आहे. व्यायाम करत प्रदूषण जनजागृती करण्याचे काम करत त्यांनी सायकलिंगला गेल्या सात वर्षापूर्वी सुरुवात केली होती. मात्र काहीतरी वेगळे करण्याच्या हेतूने त्यांनी बत्तीसशे किलोमीटर सायकल चालवून नर्मदा परिक्रमा यशस्वीपणे पूर्ण केली. सव्वीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी मध्य प्रदेश येथील ओंकारेश्वर येथून त्यांनी नदी परिक्रमेला सुरुवात केली. त्यानंतर सलग अडतीस दिवसात अत्यंत खडतर प्रवास करत पूर्व पश्चिम वाहणाऱ्या या नदीची परिक्रमा दोन फेब्रुवारी रोजी पूर्ण केली. मिळेल त्या ठिकाणी राहत आश्रम मंदिर या ठिकाणी झोप घेत त्यांनी हे ध्येय पूर्ण केले. सायकलची असणारी आवड यामुळे त्यांना या प्रवासाला प्रोत्साहन मिळाले. यापूर्वी त्यांनी जगन्नाथपुरी, वाघा बॉर्डर, गिरनार पर्वत या ठिकाणी सायकलने प्रवास केलाय. पुढील काळात सायकलने नेपाळ परिक्रमा करण्याचा या दोघांचा मानस आहे. अलीकडच्या काळात मुले मोबाईलच्या विळख्यात अडकली असताना सांगलीच्या या दोघांनी सायकलने खडतर प्रवास करत व्यायामाचे महत्त्व पटवून देण्याचा प्रयत्न केला. त्यांच्या या उपक्रमाचे रोटरी क्लब मिरज आणि सांगली सायक्लॉथॉन यांनी कौतुक करत त्यांचा सत्कार केला.
नमस्कार, मी उत्तम पढियार. अ, माझं वय सत्तेचाळीस. अंकलसोबत मी पण अ, नर्मदा परिक्रमा केलेली आहे सायकलवरून. आम्ही जवळपास बत्तीसशे किलोमीटर सायकलिंग केली. अ, संपूर्ण रस्ता खडतरच होता. बत्तीसशेपैकी दोनशे किलोमीटर फक्त चांगला रस्ता मिळाला, बाकी सगळाच रस्ता खराब होता. अ, आम्ही अडतीस दिवसात ही परिक्रमा पूर्ण केलेली आहे. अ, हा प्रवास आम्हाला अ, आध्यात्मिक दृष्टिकोनातून आणि अ, एक अ, आम्हाला एक अ, वैयक्तिक फारच चांगला अ, अनुभव आला. अ, ह्या प्रवासात अ, जवळपास अ, बऱ्याच पेशंट्स पण आम्ही केले. मी अल्टरनेट थेरपिस्ट असल्यामुळे आम्ही पेशंट्स केले करत गेलो. त्यांना त्यांची काही दुखणी असतील ती करत गेलो आम्ही. त्यामुळे दोन्ही अ, सेवा आणि प्रवास असा आम्ही अ, करून घेतला. अ, जसं अंकलनी सांगितलं की खडतर आहेच, पण प्रत्येकाने करावं. मोबाईलच्या युगात मुलं अ, फक्त मोबाईल करून अ, त्यांचं फॅट वाढतं, लाईफ एक्सपेक्टन्सी कमी झालेली आहे. त्यामुळं त्या तीस चाळीसच्या मुलांना आता हार्ट अटॅक यायला लागले. तर त्यापेक्षा सायकलिंग करून स्वतःचं अ, स्वास्थ्य व्यवस्थित ठेवणं हे प्रत्येकाची जबाबदारी आहे असं मला वाटतं.
मी किशोर महादेव माने, मी हरिपूरमध्ये राहतो. माझे वय आहे पासष्ट वर्षे. मी परवा अडतीस दिवसात नर्मदा परिक्रमा पूर्ण केलेली आहे. तर नर्मदा परिक्रमा करणं चांगलं आहे, म्हणजे अध्यात्मिक दृष्टिकोनातून ती प्रत्येकानं करावी असं माझं म्हणणं आहे. जरा टफ आहे, खडतर आहे, रस्ता नाही. मी सायकलवरून ही परिक्रमा केलेली आहे. रस्ता खडतर आहे, डांबरी कमीच असतो, फक्त मुरमाचा वगैरे रस्ता असतो. त्यातून तुम्हाला म्हणजे सायकलचा मेंटेनन्स वगैरे निघू शकतो जरा, पण तरी नर्मदा परिक्रमा करावी. ह्याच्या अगोदर मी वाघा बॉर्डर, जगन्नाथपुरी, गिरनार, श्रवणबेळगोळ अशी बरीच गावं सायकलवरून केलेली आहेत.
आणि मला ती सायकलची आवड असल्यामुळे मी ती सायकलवरून नर्मदा परिक्रमा पूर्ण केलेली आहे. माझ्यासारखा वयस्कर मनुष्य जर असं करत असेल तर आता लहान मुलांनी याचा प्रोत्साहन घेऊन जास्तीत जास्त सायकल चालवून प्रदूषणमुक्त वाहन चालवावं व व्यायाम करावा, यासाठी मी जरा प्रसार करीत असतो.